लग्नाला नेमके सहाच महिने झालेले होते आणि सहा महिने झाल्यानंतर तो जो जावई आहे तो त्याच्या बायकोच्या घरी भेटायला गेला होता सासरवाडीला आणि भेटायला गेल्यानंतर तो त्याच्या बायकोला घेऊन चार पाच वाजेच्या दरम्यान सायंकाळी निघाला आणि निघाल्या असतानाच वाटेतच काही अंतरावर गेल्यानंतर समोरून मोटरसायकलवर दोन गुंड आले आणि त्या दोन गुंडांनी त्या दोघांना बंदुकीचा धाक दाखवून गाडी अडवली, गाडीच्या खाली उतरवलं आणि तो जो समोरचा व्यक्ती आहे त्या महिलेचा नवरा आहे त्याच्या खिशामधला मोबाईल हिसकून घेतला आणि लांब फेकून दिला आणि ती जी महिला आहे तिचीसुद्धा पर्स हिसकावून घेतली आणि ते जे समोरचा व्यक्ती होता नवरदेव त्याच्यावर यांनी धडाधड धडाधड गोळीबार केला आणि त्यामध्ये तो नवरा ठार झाला, कारण की त्यांनी सुद्धा विरोध त्या दरोडेखोरांना त्या डाकूंना केलेला होता. आता सहा महिन्याचा सुखी संसार उद्ध्वस्त झाल्यामुळं ती जी पाठीमागं बसलेली नवरी होती ती जोरजोरात आरडू लागली, वरडू लागली आणि बघता बघता त्या ठिकाणी बरीच गर्दी जमा झाली. ते जे आरोपी आहेत ते त्या ठिकाणाहून मोटरसायकलवरून पसार झाले, फरार झाले. आता सायंकाळी चार पाच वाजेच्या दरम्यान एका रोडवर अशा पद्धतीनं एका तरुणाचा, एका पुरुषाचा खून झालेला होता, त्याला ठार केलेलं होतं. ही बातमी आजूबाजूच्या परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. घटनास्थळी तात्काळ पोलीस आले आणि पोलिसांनी पंचनामा सुरू करू केला आणि लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घेऊ असं सुद्धा सांगितलं. पण मात्र ती जी नवरी होती, महिला होती, तिला विचारायचा प्रयत्न केला तर तिनं काहीही सांगितलं नाही, कारण की तिचा नवरा गेला होता आणि त्यामुळं तिला मोठं दुःख झालं होतं. ती बोलण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नव्हती. अखेर सहा महिनेच लग्नाला झाले होते आणि यांचा सुखाचा संसार उद्ध्वस्त का केला होता असे विविध प्रश्न पोलिसांसमोर पडलेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील मेरठ जे जिल्हा आहे त्या मेरठमधील सरूरपूर नावाचं गाव आहे आणि त्या गावाच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसची. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अरुण प्रजापती नावाचा पुरुष आहे, तीस वर्षीय, आणि त्याची जी महिला आहे तिचं नाव आहे अर्चना. अर्चनाचं आणि या अरुण प्रजापतीचं लग्न सहा महिन्यापूर्वी झालेलं होतं आणि सहा महिन्यापूर्वी लग्न झालेलं असताना त्याची बायको या ठिकाणी माहेरी आली होती आणि माहेरी आल्यामुळं तो जो अरुण प्रजापती आहे तो त्याच्या बायकोला घेण्यासाठी तिच्या घरी गेला होता आणि तिच्या घरी गेला, दिवसभर तिथं राहिला आणि सायंकाळचे चार पाच वाजेच्या दरम्यान तो तिला मोटरसायकलवरून घेऊन त्याच्या गावाकडे निघाला आणि त्याच्या गावाकडे निघाल्या असताना वाटेमध्ये समोरून एक मोटरसायकल आली. त्या मोटरसायकलवर दोघंजण होते आणि त्या दोन व्यक्तींनी यांना वाटेत थांबवलं. अरुण प्रजापतीचा मोबाईल हिसकून घेतला आणि लांब तिकडं रोडच्या कडेला फेकून दिला. ती जी मागं बसलेली अर्चना होती तिचीसुद्धा पर्स हिसकावून घेतली आणि तेव्हा जो अरुण प्रजापती विरोध करत होता तेव्हा त्यांनी धाड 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 गोळ्या त्याच्यावर झाडल्या आणि त्यामध्ये तो जागीच ठार झाला, रक्ताबंबाळ झाला. त्या ठिकाणी त्यात महिलेनं अर्चनानं आरडाओरड चालू केली, बरीच गर्दी त्या ठिकाणी जमली आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, त्या महिलेला विचारू लागले, सगळे प्रयत्न करू लागले, पण तपास लागत नव्हता. कोणी मारलंय, का मारलंय हा काही संशय पोलिसांना येत नव्हता. पण पोलिसांनी जेव्हा कसून चौकशीला सुरुवात केली तेव्हा मात्र पोलिसांना सत्य समजलं की आरोपी नेमके कोण आहेत आणि आरोपींनी नेमकं याला का मारलंय. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की हे जे चोर डाकू आहेत त्यांनी या मुलीला लुटण्याचा प्रयत्न केला, त्या तरुणाला लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना विरोध केल्यामुळं त्यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. पण जेव्हा पोलिसांनी उलट तपासणी सुरू केली तेव्हा पोलिसांना त्यामध्ये समजलं. पोलिसांनी जेव्हा त्या महिलेला अर्चनाला विचारलं तेव्हा त्या अर्चनाने घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पण ते जे नेमके जे आरोपी आहेत ते कोण आहेत, ते कसे दिसतात, त्यांचं रंगरूप स्वरूप विचारलं तेव्हा मात्र तिनं माहीत नसल्याचं सांगितलं आणि मग पोलिसांना इथूनच संशय आला, कारण की ती बोलताना एक एक शब्द बदलत होती आणि पाहिजे तसे उत्तरं पोलिसांना देत नव्हती. मग पोलिसांनी तिचे संपूर्ण सी डी आर काढला, कॉल रेकॉर्ड तपासले, तेव्हा पोलिसांना समजलं की ही अजून एका व्यक्तीच्या संपर्कात आहे आणि ज्या व्यक्तीच्या त्या संपर्कात आहे त्या व्यक्तीचं नाव आहे सौरभ. आणि सौरभसोबत ही तासन तास बोलतीये आणि त्याच्यासोबत विविध ठिकाणी तिचं लोकेशन आणि याचं लोकेशनसुद्धा सापडलं. मग हा सौरभ कोण आहे असं त्या अर्चनाला विचारलं असता तिनं सांगितलं की सौरभ हा तिचा प्रियकर आहे आणि सौरभचं तिचं काही वर्षांपासून लफडं चालू आहे, प्रेम प्रकरण चालू आहे, पण मात्र घरच्यांनी जबरदस्ती अर्चनाचं लग्न या अरुण प्रजापतीसोबत लावून दिलं आणि तिला तो नवरदेव मान्य नव्हता, तरीसुद्धा ती त्याच्यासोबत बळजबरीनं सहा महिने राहिली, पण सहा महिन्यानंतर मात्र ती मोठ्या प्रमाणात बदलली. ती एवढी बदलली की तिला आता तिचा नवरा नकोसा वाटू लागला आणि नवऱ्याला ठार मारण्याची सुपारी तिनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं त्याच्या ज्या ओळखीतले गुंड आहेत, मित्र आहेत त्यांना दिली आणि तिनं संपूर्ण प्लॅन केला. ज्या दिवशी ती सासरवाडीला तिच्या माहेरी जाणार आहे त्या दिवशी तिच्या नवऱ्याला बोलून घेतलं आणि बरोबर कुठून निघलोत, कुठं चाललोत आणि जेव्हा कोणी गावाच्या बाहेर नसणारे हल्ला कधी करायचा हा सगळे नियोजन अर्चनाचंच होतं आणि त्यामध्ये तिचा प्रियकर सौरभसुद्धा सामील होता आणि या संपूर्ण घटनेचा उलगडा पोलिसांनी काही तासातच केलेला होता. यामध्ये अजूनही या दोघांसह सगळे एकूण सात आरोपी आहेत आणि सातपैकी दोन आरोपी फरार असल्याची माहितीसुद्धा पोलिसांनी सांगितलेली आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय हे आपल्याला या घटनेवरून लक्षात येतं. जर तिला ते नवरदेव मान्य नव्हता तर तिनं आधीच ही गोष्ट सांगितली असती तर कदाचित हा प्रकार घडला नसता. आणि घरच्यांनी सुद्धा बळजबरी तिला जर तो नवरदेव मान्यच नव्हता, तिला न विचारता अशा पद्धतीनं लग्न करून दिलं, त्यामुळं सुद्धा हे घडलं असं सुद्धा स्थानिक लोकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी जे काही घडलंय ते एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता, म्हणून त्या दोघांवर आता कायदेशीर कारवाई चालू आहे. त्यामुळं आपण सांगतो की या संपूर्ण प्र प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.